उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
एक शहर एक भीम महोत्सवच्या वतीने रमजान ईद साजरी. सातपूर येथील रजविया मस्जिद येथे आज सर्व जाती धर्मीय यांच्या उपस्थितीत एक शहर एक भीम महोत्सव समितीच्या वतीने रमजान ईद सण मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान यावेळी सामाजिक बंधुभाव जोपासत अतिशय आनंद आणि उत्साहाच्या वातावरणात यावेळी सर्व धर्मीय भाईचारा संपन्न झाला. यावेळी ट्रस्टचे मौलाना आसिफ रजा मिसबाही आणि मौलाना अख्तर रजा यांच्या अध्यक्षतेखाली नमाज पठण करण्यात आले. यावेळी समितीच्या वतीने उपस्थित पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे आदी मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी भीमोत्सव समितीचे अध्यक्ष संजयभाई काळे, संतोषभाई काळे, अरुणभाऊ काळे, रविभाऊ काळे, निलेशजी बंडुरे, रजिया मस्जिद कब्रस्तान ट्रस्टचे फारुखभाई पठाण, यासरभाई शेख, रुस्तमभाई शेख आणि आमचे धर्मगुरू या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक PI Nalawade साहेब, उपस्थित सर्व मुस्लिम बांधव, मी सर्व या पवित्र सणाच्या सर्व सातपूर पंचक्रोशीतील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा.
अतिशय पवित्र असा आजचा दिवस म्हणजे रमजान ईदचा दिवस. सातपूर शहरातील सर्व जाती धर्माचे लोक मुस्लिम बांधवांबरोबर येऊन दरवर्षी सालाबादाप्रमाणे ईद ही साजरी करतात. आम्ही बोलणारे नाही, आम्ही कृती करणारे माणसं आहोत. दोघा भावांनी आम्ही या प्रभागाचं इथलं वार्डाचं नेतृत्व केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजाने आम्हाला आवाज दिलाय, आम्ही खऱ्या अर्थाने या रजविया मस्जिदीचं काम करून दाखवलं. सुरक्षा भिंत असेल, अरुणभाईंनी कॉन्क्रिटीकरण केलं असेल, मी विद्युतीकरण केलं असेल, आम्ही ज्या ज्या या मुस्लिम समाजाने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. 10 वर्ष आम्ही दोन्ही सलग 5 वर्ष अरुण भाई 5 वर्ष आम्ही नेतृत्व केलं. मुस्लिम समाजाने आम्हाला जेव्हा जेव्हा आवाज दिला, आम्ही त्यांना भरभरून आम्हाला दिलेलं आहे. आमचं नेतृत्व सलीमभाई शेख यांनी केले. सलीमभाईच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भरपूर कामे यांचे केलेले आहे. आणि या पवित्र दिनानिमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज पूर्ण देशामध्ये रमजान ईदच्या सणाच्या अनुषंगाने सर्व हिंदू मुस्लिम भाई या ठिकाणी ईद साजरी करत आहे. या ईदेच्या प्रसंगी भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष संतोष काळे, या समितीचे मार्गदर्शक रवी नाना काळे, सलीम मामा शेख, विनयजी भंदुरे आणि सर्व भीम महोत्सव समितीचे कोर कमिटीचे सदस्य आणि कमिटीचे पदाधिकारी यांच्या वतीनं सर्व सातपूर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आज जो सामाजिक बंधुभाव या देशाला गरज आहे आणि त्या बंधुभावाच्या आधारावर हा देश टिकू शकतो. ज्या पद्धतीनं या देशामध्ये संविधानची निर्मिती झाली आणि संविधानाच्या अनुषंगाने प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्मियांना आपल्या जाती धर्माचे सण, त्यांचे रीतिरिवाज साजरा करण्याचा अधिकार या घटनेमध्ये देण्यात आलेला आहे. परंतु मध्यंतरी काळामध्ये या देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण केली गेली की एक मुस्लिमांना खऱ्या अर्थानं टार्गेट केलं गेलं आणि टार्गेट करून मुस्लिमांच्या विरोधात वातावरण तयार करण्याचं काम या देशामध्ये चालू आहे. परंतु जोपर्यंत या देशामध्ये राज्यघटना आहे, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा खरा मसुदा या देशामध्ये उभारला गेलेला आहे, तोपर्यंत देशातला कोणताही घटक असो तो त्या ठिकाणी सुरक्षित राहील आणि त्या धर्मावर कोणाचाही अन्याय करण्याची ताकद या ठिकाणी होऊ शकत नाही. मी या ठिकाणी ईदच्या दिवशी एकच सांगू इच्छितो की आपल्याला खऱ्या अर्थानं हिंदू आणि मुस्लिम आणि या देशातला जो सर्व जाती धर्मातला जो वर्ग आहे त्यांना खऱ्या अर्थानं जोडायचं जर असेल तर आपण सगळ्या जाती धर्मातल्या लोकांमध्ये येऊन भाईचारा निर्माण केला पाहिजे, त्यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण केला पाहिजे. तरच या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण या देशातलं खरं जे आपलं मूळ ढाचा आहे संविधानाचा तो खऱ्या अर्थानं राबवला जाईल. आणि हाच बाबासाहेबांचा उद्देश होता की जर आपण सर्वांना एकत्र जर केलं तर भाईचारा निर्माण झाला, बंधुभाव निर्माण झाला तर समतामूलक जी व्यवस्था आहे ती निर्माण होऊ शकते. मी भीमोत्सव समितीच्या वतीने एकच सांगेन की येणाऱ्या काळामध्ये भीमोत्सव समितीच्या वतीनं आपण सातपूर शहरामध्ये 19 तारखेला महानाट्य आणतोय, क्रांती सूर्य महानाट्य, की ज्या महानाट्यामध्ये 150 कलाकारांचा संच आहे, त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या जन्मापासून तर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण निर्माणापर्यंत त्या ठिकाणी संपूर्ण दाखवले जाणार. त्याचप्रमाणे संपूर्ण शहरामध्ये आम्ही मागच्या 2-3 वर्षांपासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य दिव्य जो पुतळा आहे त्या ठिकाणी दीक्षाभूमीचं जो डेकोरेशन आहे ते मुंबईचे कलाकार आमचे सुनील समजीकर यांच्या माध्यमातून मोठं दीक्षाभूमीचं आम्ही त्या ठिकाणी देखावा तयार करतोय. आणि 18 तारखेला मंजुषा शिंदे यांचा भीमगीताचा कार्यक्रम असणार आहे. 13 एप्रिलला आणि 14 एप्रिलला या ठिकाणी आपण भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी करणार आहोत. मला वाटतं की भीमोत्सव समितीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही या ठिकाणी घेऊन चांगल्या पद्धतीचं काम करतोय. मी पुन्हा एकदा आजच्या दिवशी रमजान ईदच्या सर्व बांधवांना प्रामुख्याने सलीम मामा शेख असतील, रवी नाना काळे असेल, नीलेश बंधू असेल, अध्यक्ष संतोषजी काळे असेल यांच्या वतीनं सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अल्लाह खां मुजाहिद आज़ादी ने एक शेर कहा था कि कुछ आरज़ू नहीं है पर आरज़ू तो ये है, कुछ आरज़ू नहीं है पर आरज़ू तो ये है, रख दे कोई ज़रा सी खाके वतन कफन में. डॉक्टर इकबाल ने कहा था सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी ये गुलसितां हमारा. और मज़हब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मज़हब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तां हमारा. क्या बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे ज़मा हमारा. और यूनानो मिस्रो रोमा सब मिट गए जहाँ से, यूनानो मिस्रो रोमा सब मिट गए जहाँ से, अब तक मगर है बाकी नामो निशा हमारा, अब तक मगर है बाकी नामो निशा हमारा. आज हमारे दरमियान ईद के मौके पर DSP madam और SP sir तशरीफ़ लाए. पुलिस के ज़िम्मेदार तकरीबन एक महीने से अपनी ज़िम्मेदारियां बखूबी अंजाम दे रहे हैं. इस मौके पर मस्जिद रज़विया के ट्रस्ट और इमामों नायब इमाम की जानिब से हम तमाम महकमा पुलिस का शुक्रगुज़ार हैं कि उन्होंने अपना कीमती वक्त निकाल कर हमारे दरमियान तशरीफ़ लाए. बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद.
रमजानच्या पवित्र महिन्याची एक महिन्यापासून सर्व धार्मिक मुस्लिम धर्मियांनी ज्यांनी ज्यांनी रोजे केले होते त्याची सांगता झालेली आहे आणि आज रोजी रमजानचा सण पार पडलेला आहे. तर सर्व तमाम मुस्लिम बांधवांना, नमाजींना आणि सर्व धर्मियांना रमजानच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्ही सगळे या पवित्र महिन्यामध्ये खूप सारे वेळेला नमाज पठण केलं आणि सर्व लोकांसाठी ज्या काही प्रार्थना केल्या त्याचे फलश्रुती पुढील काळामध्ये सर्वांना लाभो आणि सर्वजण आनंदी, सुखी आणि समाधानी राहावं आणि सुरक्षित राहावं ही सर्वांना अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना परत एकदा रमजानच्या खूप खूप शुभेच्छा.
यावेळी माजी नगरसेवक सलीम मामा शेख, एक शहर एक भीम महोत्सव समिती अध्यक्ष संतोष काळे, कार्यक्रमाच्या अध्यक्षा मायाताई काळे, फारुखभाई पठाण, अरुण काळे, रवी नाना काळे, नेताजी निलेश भंदुरे, जुनेद शेख, एजाज शेख, प्रकाश निगाळ, दिनकर शिरसाट, निलेश भंदुरे, अमीन शेख, शरीफ शेख, रुस्तम शेख, शौकत रजवी, यासर शेख, फयाज खान, हाजी हशमत खान, निसार खान, इरफान खान, फैजल खान, असलम शेख, आझम शेख, सय्यद जलील, नईम अन्सारी, ख्वाजा शेख, अलीम शेख, इम्रान शेख, गुलाम हुसेन, फैयाज शेख, मलिक शेख, तारिक अहमद, फैज अली खान, सैफ अली खान आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.